Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे मला भेटायचं, मला भेटायचं आहे, मला भेटायचं, मला भेटायचं आहे. I want to meet, I want to meet, I want to meet, I want to meet. लगेच सुरुवात कर, लगेच सुरुवात कर, लगेच सुरुवात कर. Start right now, start right now, start right now, लगेच सुरू कर. नंबर 3, गाडी हळू चालव, गाडी हळू चालव, गाडी हळू चालव. Drive slowly, drive slowly, drive slowly. Number 4, मी तुला कॉल करतो, मी तुला कॉल करतो, मी तुला कॉल करतो. I will call you, I will call you, I will call you, मी तुला कॉल करतो. छान कल्पना आहे. नंबर 5, छान कल्पना आहे. That's nice idea, that's nice idea, that's nice idea, छान कल्पना आहे. नंबर 6, मी नंतर सांगतो, मी नंतर सांगतो. I will tell you later, I will tell you later, I will tell you later. Number 7, माझ्यासोबत ये, माझ्या सोबत ये. माझ्यासोबत ये. Come with me. Come with me. Number 8. <clears throat> मी आधी सांगितलं होतं. मी आधी सांगितलं होतं. I told you earlier. I told you earlier. मी आधी सांगितलं होतं. नंबर 9. अजून प्रयत्न कर. अजून प्रयत्न कर. Try again. Try again. Try again. 10. जास्त बोलू नकोस. जास्त बोलू नकोस. Don't talk too much. Don't talk too much. Don't talk too much. जास्त बोलू नकोस. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांना नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.